मळेगाव थडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर येथील प्रगतशील शेतकरी जीवनजी बडदे साहेब आपल्या बरोबर आहे. साहेब, पूर्ण नाव, गाव?
जीवन जीवन तुकाराम बडदे, राहणार मळेगाव थडी, तालुका कोपरगाव.
इथं कशासाठी आले?
आज आम्ही इथं बीज प्रक्रिया करण्यासाठी आलेलो आहे.
प्रशांत 35 किलो बियाणं त्यांनी घेतलेलं आहे. उद्या सकाळी पेरणी यंत्राच्या साहाय्याने ते रोपवाटिका पेरून ते तयार करताय आणि मग त्या बियाण्याला बीज प्रक्रिया करण्यासाठी ते आज आपल्याकडे आलेले आहे.
हो.
तसेच रवांदा येथील प्रगतशील शेतकरी मोहनभाऊ भुसे सुद्धा आपल्या बरोबर आलेले. भाऊ, किती किलो बियाणं घेतलंय तुम्ही?
मी 20 किलो बियाणं घेतलं.
20 किलो प्रशांत बियाणं घेतलेलं आहे. पाहुण्यांकडचं पेरणी झाल्यानंतर तोच ट्रॅक्टर मोहन भाऊकडं कांद्याची रोपवाटिका तयार करणे म्हणजे कांद्याचं बियाणं पेरण्यासाठी जाणार आहे. या ठिकाणी प्रशांतचं कांद्याचं बियाणं त्यांनी घेतलेलं आहे आणि सदर बियाण्याला बीज प्रक्रिया या ठिकाणी सुरू आहे. आता यामध्ये आपण दोन प्रकारच्या बीज प्रक्रिया या ठिकाणी करणार आहोत. ती पहिली बीज प्रक्रिया आहे ती म्हणजे रासायनिक कीटकनाशक, बुरशीनाशक आणि जीवन जर्मिनेटरची. आणि एक त्याच्यानंतर अर्धा ते पाऊण तासाने किंवा एक तासाने आपण जी बीज प्रक्रिया करणार आहोत ती म्हणजे जीवाणू संवर्धन, ट्रायकोडर्मा आणि सोडोमोनसची. तर यामध्ये आपण पहिली जी बीज प्रक्रिया या ठिकाणी करतोय ती म्हणजे PCT 410 आणि जर्मिनेटर याची. तर यामध्ये हे जे PCT 410 आहे यामध्ये दोन बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक असं एकत्रित यात मिश्रण आहे. म्हणजे जेणेकरून सदरचं जे बियाणं आहे बियाण्यावरती सुप्त अवस्थेत असणारे रोग किंवा किडी याचा समूळ नायनाट करण्यासाठी हे बुरशीनाशक कीटकनाशक म्हणजे PCT 410 काम करणार आहे. तसेच जमिनीमध्ये असणारे हानिकारक किडी आणि बुरशी यापासूनही ते बियाण्याचं संरक्षण करणार आहे. तसेच सुरुवातीच्या अवस्थेमध्ये बियाणं रोग आणि किडीपासून मुक्त ठेवल्यामुळे पहिले 10 ते 15 दिवस त्या रोपवाटिकेवरती रोग आणि किडीच्या नियंत्रणासाठी जो आपल्याला खर्च करावा लागतो तोही खर्च या ठिकाणी कमी होणार आहे. तसेच जोडीला आपण जर्मिनेटर वापरत असल्यामुळे सदर बियाण्याला सुप्त अवस्थेतून जागा करण्यासाठी हे संजीवक म्हणजेच जर्मिनेटर या ठिकाणी काम करणार आहे. मग यामध्ये बियाण्याचा एकसारखा उतार होणे, बियाण्याला पांढरी मुळी लवकर फुटणे, सशक्त आणि जोमदार वाढ होणे यासाठी ही बीज प्रक्रिया या ठिकाणी काम करणार आहे. बियाण्याला बीज प्रक्रिया हा एक अत्यंत महत्त्वाचा असा संस्कार आहे. जसं आईला गर्भावस्थेमध्ये पोषक आहार दिला जातो त्याच पद्धतीने बियाण्याला जर योग्य संस्कार जर केला तर निश्चितच उतरणारं उगणारं जे रोप आहे सशक्त आणि जोमदार तर वाढतंच, ते रोग आणि किडीला बऱ्यापैकी प्रतिकार करतं.